नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आमचा हा पहिला व्हिडिओ आहे. आम्ही जो बिझनेसमध्ये आम्ही जे काम करतो आहे, फळं सप्लाय करायचं फ्रूट्स सेलर्सना, ते तुम्हाला दाखवतो. आता ही गाडी आम्ही भरतो आहे. आता गाडी भरून झालेली आहे. आता आम्ही निघतो आहे जे आमचे कस्टमर असतात त्यांच्याकडे. तर गाडीत बसल्यानंतर चेक करायचं फ्यूल वगैरे बरोबर आहे का. हे डोर आम्ही बंद करून ठेवतो आतून. आता आलो आहे आम्ही, ट्रॅफिक लागलेलं आहे इथे 11. आता आम्ही आमच्या पहिल्या कस्टमरकडे पोचलो, श्री गजानन व्हेजिटेबल फ्रूट्स. आम्ही ॲपल्स वगैरे वगैरे सप्लाय करतो. आता आम्ही आलो आहोत निगडीला, श्री साईराम फ्रूट्स. आम्ही सगळे एक एक ॲपल आम्ही सगळे चेक करून देतो कस्टमर्सला. Thank you.